पिंपरी पेंढार या ठिकाणी वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आज बिबट्या जेरबंद झाला. काल पिंपळवंडीच्या हद्दीमध्ये तोतरबेट या ठिकाणी देखील एक बिबट्या पकडला होता. रविवारी पिंपरी पेंढार परिसरामध्ये एका विहिरीमध्ये बिबट्या पडला होता. रेस्क्यू टीमने या बिबट्याला जीवदान दिले होते. बिबट्यांची संख्या कमी होण्याच्या ऐवजी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. वनविभाग ठिकठिकाणी स्थानिक लोकांच्या मागणीनुसार बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावा अशा प्रकारची मागणी होते. वनविभाग पिंजरा लावतोय. दररोज कुठे ना कुठे बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद होतो. स्थानिक लोकांचा आक्रोश असतो. वनविभाग पकडलेला बिबट्या माणिकडोहला नेला असं सांगतात. कदाचित तिथे नेत पण असतील, परंतु नंतर त्या बिबट्याचं काय केलं जातं हे आता गुप्त राहिलेलं नाही. तालुक्यातील बिबट्यांची संख्या कमी करायची असेल, भविष्यकाळामध्ये बिबट्याचे हल्ले रोखायचे असतील तर बिबट्यांच्या नसबंदीपेक्षा बिबट्यांना आता थेट गोळ्या घालण्याची परवानगी देण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार आणि जुन्नरचे आमदार शरद सोनवणे या संदर्भामध्ये गांभीर्याने घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, VIGHNAHAR TIMES, Pimpri Pendhar.
मोठे मोठे.
मोठे.
चौताळा देते.
अहो, ते जे गुरखाचं एवढं ना ते.
तुमचं झालं का? आम्हाला बघू द्या ना व्हिडिओ काढून झालं.
बारकावी पिल्लं एवढे असते. ए, होय रे.
मोबाईल मध्ये येतच नाही रे, कोण कर.
अरे, ती आंघोळ करत होती ना.
नाही, आता जाऊ.
मोठे लय पुढं नका जाऊ बरं. पंजाबीच्या बाहेर काढे. पिल्लू आहे. हा, पिल्लू आहे ना. हा.
तुमचं झालं का? आम्हाला बघू द्या ना व्हिडिओ काढून झालं.
बारकावी पिल्लं एवढे असते. ए, होय रे.
मोबाईल मध्ये येतच नाही रे, कोण कर. मला पाठव व्हिडिओ.
जा ना, व्हिडिओ काढी ना तू.
मावशी, आता मागे व्हा ना थोडं. सहकार्य करा.
चला, चला, बाजूला चला.
आता नका हे करू.
ए, अण्णा जर लाग ना. मोठे मोठे.